simhasthakumbh KUMBHAMELA तयारीसाठी त्र्यंबक रोडवरील अतिक्रमणावर हातोडा. चाळीस वर्षे जुनी घरे, दुकाने पाडण्यास सुरुवात. शेतकरी रहिवाशांचा तीव्र विरोध. विकास कामांना विरोध नाही, पण अन्यायी कारवाई थांबवा, संतप्त ग्रामस्थांचे आंदोलन.
आमचे घर तोडू राहिले. पंधरा मीटर सोडून ते पंचेचाळीस मीटर मध्ये घुसतायत तोडायला. नाही आम्हाला आमच्या जमीन जमिनी हडप करतायत.
आमदार नेत्यांचा पाठिंबा, प्रशासनाचे योग्य तोडगा काढू असे आश्वासन. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा भाग म्हणून आणि रस्ता रुंदीकरणासाठी NASHIK महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने N M R D A Trimbakeshwar रस्त्यावर सुरू केलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेला स्थानिक रहिवासी आणि शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत जोरदार आंदोलन केले.
त्यांना पंधरा फूट रोड वाढवायचा आहे, पण त्यांनी सगळं जवळजवळ दीडशे फूट असलेलं बांधकाम सगळं त्यांनी काढायला लावलं.
अच्छा. मग हे अतिक्रमणात आहे की तुमच्या हद्दीत आहे?
अतिक्रमणात आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि हा सरळ सरळ चुकीचा विषय आहे.
अच्छा. मग तुम्ही त्यांना पुरावे नाही दिलेत?
पुरावे पण सादर केले ना. हा स्वतःच्या मालकी हक्काचा विषय. मालकी हक्कामध्ये बांधलेल्या अं, छोटे छोटे व्यवसाय येत आहे, ते व्यवसाय हटवण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलं आणि सरळ सरळ हा घात आहे.
महापालिका हद्दीलगतच्या पिंपळगाव बहुला येथून TRIMBAKESHWAR च्या पेगलवाडी फाट्यापर्यंत ही मोहीम सुरू करण्यात आली असून पाचशे सहा अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्र्यंबक रोडवरील सुमारे पस्तीस किलोमीटर लांबीचा रस्ता तीनशे अठ्ठावीस फूट एकशे पन्नास फुटांवरून रुंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
जे त्र्यंबक रस्त्याच्या हद्दीच्या पलीकडे असूनही आम्ही खोदतोय खोदतोय म्हणून यांना जबरदस्ती करण्याची गरज नाहीये. आम्ही कष्टाने उभं केलेलं आहे आणि जमीन विकून दोन दोन गुंठे जागा घेतलेली आहे. ती जर गेली तर आम्हाला काही खाली राहत नाही, तर आम्ही करायचं काय? हे ते देवेंद्र फडणवीसलाही कळायला पाहिजे, सरकारलाही कळायला पाहिजे. आणि आम्ही स्वतःहून जर समजा सहकार्य करायला तयार आहे तर यांची जबरदस्ती का की बुवा आम्हाला जेसीबीच लावायचं आहे, जेसीबीनेच पाडायचंय, असं काय यांनी आत घालावा? आम्ही आज सात दिवसापासून आमच्या याच्यात प्रयत्न करतोय खोलण्याचा.
त्यासाठी रस्त्याच्या मध्यरेषेपासून दुतर्फा असलेली चाळीस ते पन्नास वर्षे जुनी घरे, दुकाने आणि जनावरांचे गोठे पाडण्यात येत आहेत. ग्रामपंचायत हद्दीतील असूनही रस्ता रुंदीकरणासाठी अडथळा ठरत असल्याने ही बांधकामे हटवली जात आहेत.
अं, तोडलं म्हणजे आत्ता फक्त ते वॉर्निंग देऊन गेले की एवढं तोडलं म्हणजे दोन दिवसात तीन दिवसात आत तुम्ही सगळं तोडा तर आम्ही सगळं तो- तोडून टाकू.
सगळं म्हणजे काय?
सगळं म्हणजे पूर्ण बिल्डिंग जाईल आमच्या.
ही पूर्ण बिल्डिंग तोडणार आहेत?
हो, पूर्ण बिल्डिंग. आणि मध्ये सामान आहे, त्यांना म्हटलं दोन दिवस थांबा, आम्ही बिल्डिंग मधले सामान काढतो, कारण का घरात सामान आहे असं लगेच तर नाही बाहेर काढता येणार, कारण काय ट्रक आणावं लागेल, त्यात सामान ठेवावं लागेल, मग आम्हाला पुढं जायचं कुठं ते, ते पण आहे ना.
मग आता राहण्याचा प्रश्न काय तुमचा?
राहण्याचं काय माहिती कुठं माहित नाही. तर इकडे रस्ता बांधायचा, आता KUMBHAMELA जवळ आलाय ना, तर त्यांना रस्ता लागतोय, तर मग आमची मंजुरी आहे. तर अं, जी पी डब्ल्यू डी आहे ना ब्रँच, त्यांचं म्हणणं काय, डिवायडर पासून तर पंधरा मीटर पर्यंत रस्ता लागतो. तर पंधरा मीटर पंधरा मीटर म्हटलं तर फ्रीज आहे ना, पण रस्ता आम्ही म्हणतो घेऊन टाका, पण अजून एक ब्रँच आहे N M R D A, त्यांचं म्हणणं काय आहे, आम्हाला डिवायडरपासून पन्नास मीटरची एवढी मोठी जागा लागते.
फ्रीज पर्यंत. अच्छा,
पन्नास मीटर सांगितलं तर याच्याही मागं आहे ती, म्हणजे अजून खूप जास्त मोठी जागा.
मग तुमच्या या घराच्या अ, हद्दीत तुमची जागा कितीपर्यंत आहे?
हे सगळं आमचंच आहे.
कुठेपर्यंत, बाहेर कुठेपर्यंत आहे?
म्हणजे इडून पाहिलं गेलं तर शेवटचं टोक आहे ना, एवढी पाच गुंठ जागा आमचीच आहे.
अच्छा, म्हणजे फ्रीज पासनं तुम्ही इकडे आतमध्ये आहे तुमचं सगळं.
हो, पाच गुंठ जागा आमचीच आहे.
अच्छा, मग ते फ्रीज मधली जी इकडची बाजू आहे तिथे घेण्यासाठी तुम्हाला पैसे देत आहेत का?
नाही, अजून पैशाचं काहीच बोललं नाही. आणि
अच्छा, मग तोडता कसं आहे, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे मग त्यावर?
नाही, ते म्हणणं ते काय म्हणताय की तुम्ही परमिशन नाही घेतली. आणि जर पाहायला गेलं ना N M N M R D A त्याची संस्था NASHIK मध्ये दोन हजार सतरामध्ये झाली. आणि हे पहिली बिल्डिंग पाहिलं गेलं तर दोन हजार अठरा एकोणावीस वीस म्हणजे आधीचे पंधरा तेव्हा आणले. आम्ही परमिशन कसं करू? परमिशन आहे आमच्या का ग्रामपंचायतीची, तेव्हा परमिशन फक्त ग्रामपंचायत द्यायची, इथपर्यंत महानगरपालिका सुद्धा नाही आहे.
बरोबर.
आता जे आमचं गाव आहे आम्ही परमिशन त्यांच्याकडून गेले आणि आमच्याकडे त्याचे सबूत आहे. तर मग ते म्हणतायत कळत नाही कसं काय करायचं काय करायचं. आणि इकडे त्यांनी खूप लोकांनी तोडले पण. आमचं म्हणणं काय, तुम्ही इथपर्यंत घ्या ना, तीस मीटर घ्या, पण तुम्ही सगळंच घेऊन टाकताय, मग कसं काय आम्ही खायचं काय, राहायचं कुठं? आणि त्यांनी फक्त सात दिवस दिले. नोटीस पण आम्हाला म्हणजे सहा दिवस सहा तारखेला आली ती, म्हणे की सहा दिवसात खाली करा. आणि नोटीस आमच्या घरात आली सात तारखेला. तिथून पाहिलं गेलं तर पाच दिवस, पाच दिवसांनी कसं काय तोडता येईल? पाच दोन दिवस तर आम्हाला ते स्वतःच तोडायला गेले, तर तिकडे थोडासा गाळा होता तो आम्ही स्वतः तोडला हाताने. आणि म्हणता की लगेच तोडून टाका. कसं काय एवढं एवढं तोडणं शक्य नाही ना, आम्हाला घर खाली करावं लागेल, पलंग आणि ते सगळं. दुसरं सात दिवसात कसं होईल? आता दोन तीन दिवसात दिवाळी आहे, आमची दिवाळी खराब केली ना.
दिवाळीच्या तोंडावर सुरू झालेल्या या कारवाईमुळे ग्रामस्थ आणि शेतकरी संतप्त झालेत. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही प्रतिसाद न मिळाल्याने महिलांसह वृद्ध नागरिकांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आम्हाला विकास कामांना विरोध नाही, पण आमच्या घरांवर आणि उपजीविकेच्या साधनांवर अन्यायी पद्धतीने कारवाई करणे अमान्य आहे, अशी भूमिका आंदोलकांनी स्पष्ट केली. शेतकऱ्यांनी आरोप केला आहे की त्यांच्या नावावर सातबारा उतारा आणि सर्व मालकी कागदपत्रे असताना शासन त्यांच्या जमिनीवर आणि बांधकामांवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
तोडलं जातात. आम्ही काय करायचं? मागच्या शेता विकून आम्ही पुढे बांधलं, काय करायचं, कसं करायचं? शेतीला भाव नाही, पाणी पाऊस असा, निसर्ग असा, काय करायचं आम्ही? हा, आमचे लेकरं बाळ रस्त्यावर आले ना, हा, कुठं जायचं? सरकार आम्हाला पोहोचणार आहे का? आमची भरपाई देणार आहे का? एवढे दुकानं बांधले पंधरा पंधरा लाख रुपये बांधून, काय करायचं आम्ही? हा, काय करायचं सांगा? मागच्या शेतीने आम्हाला एवढंच होतं.
लोकप्रतिनिधींचा पाठिंबा आणि मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. शेतकऱ्यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी माकपचे नेते माजी नगरसेवक तानाजी जयभावे, आमदार सरोज आहिरे, तेजस भावले, विठोबा कापसे, कैलास खांडबहाले, समाधान गुंबाडे, दत्तू ढगे, सीमा घुगे, कावेरी घुगे यांच्यासह परिसरातील सरपंच आणि लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले होते.
अनेकांनी या संदर्भात मुख्यमंत्री महोदयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना प्रतिसाद मिळाला नाही अशी माहिती मिळाली आहे.
सिंहस्थाच्या वि- रोडला विरोध नाही आहे आमचा, पण अतिक्रमण आमच्या हक्काचं जागा घेतलेली. मी तीन गुंठे जागा खरेदी घेऊन बांधलेलं होतं.
तुमच्या नावावर आहे ना ही जमीन?
तो माझ्या नावावर आहे.
म्हणजे असं असं नाही ना की बळकावलेली आहे म्हणून तोडताय असं काही?
नाही नाही, असं काही नाही. माझा उतारा सेपरेट उतारा आहे.
मग हे नक्की सिंहस्थासाठीच तोडतायत की दुसरा काही मुद्दा आहे? तर
सिंहस्थाच्या रोडसाठी आमचा विरोधच नाही.
अच्छा, मग हे तोडता काय, तुम्हाला काय वाटतं?
आता एन एम आर डीचा काय प्लॅन आहे तो?
वाढवण बंदराचा त्यामुळे आमची नुकसान केली आहे सरकारने, आम्हाला भरपाई पाहिजे.
कितीची नुकसान झाली तरी तुमची?
आमची एक कोटीची झाली.
आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले की विकास कामे नियमानुसार सुरू आहेत आणि शेतकऱ्यांच्या अडचणींवर नक्कीच योग्य तोडगा काढला जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे.
ओके.
अनधिकृत बांधकामं तोडायचं काम चाललेलं आहे. यांना आपण सात दिवसापूर्वी नोटीस दिलेली होती आणि स्वतःहून काढून घ्या असं सांगितलेलं.
पण काही लोक म्हणतात की बांधकाम आमच्या हद्दीतलं आहे तरी पण तोडलं जातं.
हद्दीतलं असलं तरी त्यांना पन्नास मीटरची नियंत्रण रेषा आहे. त्या नियंत्रण रेषेच्या मागचे प्लॅन ज्यांचे आहेत त्यांनी पण पुढे बांधकाम करून ठेवले.
हा. पण
आता आपण जसं मोजणार आहे की यांनी प्लॅन जरी मंजूर केलेला असेल पण त्यांचा प्लॅनला कंट्रोल लाईन दिलेली आहे, त्या लाईनच्या पुढे बांधकाम येत आहे का हा विषय आहे.
गुंठे जागा ही माझी, याच्यातली अर्धी गेल्यानंतर काय राहतं शिल्लक?
पंचनामे करून मोबदला द्यावा.
वीस गुंठ्यातली दहा गुंठे तर हे इथपर्यंत त्यांची शिस्त सांगतात.
अधिग्रहण करा.
म्हणजे दहा गुंठे जागा फुकट द्यायची का त्र्यंबक रोडची?
त्याचा मोबदला वगैरे तुम्हाला मिळत नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, मोबदला नाही, पंचनामा नाही, काहीच
आणि नोटीस पण नाही आम्हाला, या जागेची नोटीस नाही.
नोटीस पण नाही.
आता सर
मीटर जागा का घेताय हे मला बोलायचंय. आम्ही रस्त्यावर राहतो, हॉटेल आमचे रस्त्यावर आहे.
मोबाईल
आम्ही ब- जमिनी विकून जागा घेऊन हॉटेल बांधलेले, त्याचं काय करायचं? आम्हाला मोबदला पाहिजे ना.
त्र्यंबक रोड जो होतोय तो अतिशय चुकीच्या मार्गाने होऊ राहिला आहे. आमच्या या वडिलोपार्जित जागा आहे, या जागा घेतल्या घेऊन घेऊन घेतल्या तरी पंधरा मीटर वीस मीटर घेतलं तरी आम्ही द्यायला सहकुशीने तयार आहे, पण एवढे पन्नास मीटर घ्यायला आम्ही तयार नाही. आम्हाला त्या जागेचा मोबदला द्या, त्याचे पंचनामे करा, तेव्हाच हे काम चालू करा, नाही तर अन्यथा याच्यावर आम्ही उद्या आंदोलन करू.
NASHIK TRIMBAKESHWAR रस्त्याचे रुंदीकरण आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे जरी असले तरी अनेक वर्षांपासून वास्तव्यात असलेल्या ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या घरांवरून विस्थापित व्हावे लागत असल्याने या मोहिमेला संघर्षमय रूप आले आहे.